नमस्कार माऊली, नाव आपलं?
सुमन ढमाळ.
सुमन ढमाळ. आणि यांचं नाव?
किरण.
आणि हे सगळं मिळून?
सुमन किरण ढमाळ.
साडी बरोबर पदर येतोच ना, पदर थोडा कुठे वेगळा येतो. हा, ओके. एकदा वहिनींसाठी छान टाळ्या वाजवूया आपण. टाळ्या टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तर वहिनींकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बाया लाजले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे बरं. आणि महादेवाच्या पिंडीला कोणी म्हटलं की 2000 रुपये दंड आहे, शंकराचा आणि महादेवाच्या. हा.
देवदर्शनाला गेले अर्ध तिकीट काढून.
60 वर्षाच्या पुढे आहेत का तुम्ही? हा.
देवदर्शनाला गेले अर्ध तिकीट काढून, किरण रावांना घरी सोडून, ST मंडळाचं नाव, ST मंडळाचा आभार मानते महाराष्ट्र सरकारचं नाव घेऊन.
क्या बात आहे. म्हणजे आता महिलांना 50% तिकीट हे झाले, त्याच्यावर उखाणा. तुम्ही ST महामंडळात आहेत का? हा, मग कसं काय हे जुळवलं?
महामंडळाचं पण आभार मानलं पाहिजे.
क्या बात आहे, बिचारे आले का व्यवस्थित? हा, नमस्कार माऊली, नाव आपलं?
अर्चना तात्यासो खोत.
अर्चना तात्यासो खोत. पुढे उखाणा घ्या ना, तेवढंच कसं? हा.
सरस्वती बसते
कमळावर.
सरस्वती बसते मोरावर, लक्ष्मी बसते कमळावर, तात्यासाहेबांचं नाव घेते सौभाग्याच्या जोरावर.
क्या बात आहे. ज्याचा सगळ्यात भारी उखाणा असेल ना, कॉमेडी भारी, त्यांना 2000 रुपयाचं बक्षीस माझ्याकडून. ओके, हा बोला.
पल्लवी अक्षय पवार.
पल्लवी अक्षय पवार. पुढं?
नीरा नदीच्या काठी चंदनाची सावली.
नीरा नदीच्या काठी चंदनाची सावली.
धन्य देव.
हे काय? असं सासवडला जातो का बोलतो मग? हा.
नीरा नदीच्या काठी चंदनाची सावली, अक्षरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
क्या बात आहे, वा. त्याच माऊलीची सेवा करत जाऊ एवढं सांगा तुम्हाला. हा, बोला माऊली.
स्वप्नांजली सचिन पवार.
स्वप्नांजली सचिन पवार. अ बचत गटाचे अध्यक्ष. अय बरोबर गप्प बसा की. मागं काय हो, मराठी बी कळत नसेल. हा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी.
राशी आता आटल्या का? चालू आहे त्या. हा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, सचिन रावांचे नाव घेते खास भाऊंच्या वाढदिवसा दिवशी.
धन्यवाद. तुमच्यावर बँकेचा हप्ता एखादा हसा ना बघा. टेन्शन कशाला घेतले? मॅचिंग घड्याळ, मॅचिंग ड्रेस, मॅचिंग कलर, टिकली मॅचिंग, टेन्शन मध्ये जाय त्या. हा, कीबोर्ड थोडा कमी कर की काय रे, पण का त्याचा कार्यक्रम वाटायला लागला आता तुझ्यामुळे. कमी कर. हा.
मनीषा रणजित कोळपे.
मनीषा रणजित कोळपे. पुढे?
आला वारा गेला वारा उडून गेली माती.
ओय, लहान मुलं. हा, काय म्हणले?
आला वारा गेला वारा, उडून गेली माती, रणजितरावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात आहे, धन्यवाद. थोडासा आवाज वाढवा दादा, जमलं तर वाढवा बरं, फक्त काही डिस्टर्ब नका करू. हॅलो चेक. हा, बोला वहिनी.
शुभांगी महेंद्र शेळके.
तुम्ही जेवलाव ना? मग मोठ्यानं आवाज येऊ दे की, आवाजच आला नाही तुमचा मला. हा.
शुभांगी महेंद्र शेळके.
शुभांगी महेंद्र शेळके. पुढं?
उंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, महेंद्ररावांचं नाव घेते.
सुखी आहे माऊली. काय वहिनी, बरे आहेत ना?
हर्षाली विराज जमदाडे.
काय नाव म्हटले? हर्षाली विराज जमदाडे. बरं, पुढे? बसू का थोडं? मग येत नसेल तर बसतो थोडं.
स्वातंत्र्य दिना दिवशी, स्वातंत्र्य दिन असतो 15 ऑगस्ट दिवशी.
बरं झालं सांगितलं मला, मला माहित घेऊ दे, मी कुठं अडवलं तुम्हाला, घ्या की. हा, स्वातंत्र्य दिन असतो
15 ऑगस्ट दिवशी, विराजरावांचं नाव घेते Home Minister च्या दिवशी.
धन्यवाद. जमलं की तुम्हाला? या पुढे. हा. काय म्हणता वहिनी?
काही नाही.
बरे आहेत ना? झालं का जेवण बिवण? बरे आहेत ना सगळे? कुठला शॅम्पू वापरता? आता ह्यांना विचारलं काय म्हणता वहिनी, नाव गाव सांगावं तर मला बरे आहेत सगळे. काय म्हणे है ना, शाखे सविस्तर पुढे घेते मग कुठला शॅम्पू? नाही, मला पण सवय आहे. हा, या पुढं. हा.
प्रिया जितेंद्र पटेल.
प्रिया जितेंद्र पटेल. पुढे?
सौभाग्याचा अलंकार, गळ्यात घालते काळी पत, प्रियाजी तुझ्या नावाची अखंड जळत राहावी ज्योत.
क्या बात है, सुंदर सुंदर. या माऊली पुढे या, बोला.
स्वप्नाली रवींद्र शिंदे.
स्वप्नाली रवींद्र शिंदे. बर, पुढे?
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे.
दिवाळी आली का? नाही ना, पक्का दिवाळी नाही ना आली. बोनस द्यायचा रे तुला. हा.
नाजूक अनारसे तळावे साजूक तुपामध्ये.
नाही चुकलं आता ते यमक नाही जुळणार. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे.
रवींद्ररावांचे नाव माझ्या हृदयात असावे.
बरं, असं काय करायचं? या माऊली पुढे. असं करा ना सगळं असं हो. ते कसं असतं माहित आहे का, सिंगल खाली आलं ना एवढंच घ्यायचं, असं आलं. आणि ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलंय असं शॅम्पू कंडिशनर विषय संपला. ऐका ना, असं असं. आणि ज्यांनी ज्यांनी आयब्रो केले त्यांचं एकच असतं. अजून 4-5 आहेत ब्रेक के बाद. बोला.
प्रतीक्षा उमेश आहिरे.
प्रतीक्षा उमेश आहे रे.
महादेवीच्या पिंडीला,
महादेवीच्या नाही, महादेवाच्या असतंय हो. महादेवाच्या पिंडीला म्हणलं ही कुठली पिंड काढली आहे बाई ना. हा, असू द्या. हा,
महादेवाच्या पिंडीला बेल बेल टाकते,
वाहते टाकते फेकून देते. हा,
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, उमेश रावांचं नाव घेते, तुमचं सर्वांचं मान राखून.
धन्यवाद. तुम्ही हात धरून काय शॉपिंगला चालले का? का टीचर घेऊन जाणार आहे? हा, बोला वहिनी.
सुलोचना मंगेश आहिरे.
तुम्ही डबल सीट आलेत का? आहे ना, डबल सीट आलेत बघा, बरोबर ओळखलं का नाही मी? हा.
महादेवाच्या पिंडीवर.
अरे मर्द तिकडे दोघी जणी एकच असते का? कमीत कमी शंकराचे तर म्हणायचं ना.
शंकराच्या पिंडीवर.
काय डेंजर आहे तो म्हणून तो तर शंकराचं तर शंकराचंच म्हणाय निघाले. हा.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, मंगेशरावांचं नाव घेते.
तुमची मान कापून आहे तर. हा, या. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव साक्षी स्वप्नील बडबडे.
बडबडे. माझे नाव क्रांती नरमळे गावकर. आमची बडबडाची काय गरज नाही, आम्ही रोजच बडबड करतो. हा. अरे ग बसा की, आहे रे आहे रे. हा, बडबडच करायला लागले. ह्यांचं नाव बडबडे.
झाडावर किलबिल करते पक्षी.
उखाणा बी किलबिलचाच घेतला का? इथे यांच्या आवाजाने बिलबिल झालं मी. हा, बोला.
स्वप्नील रावांचे नाव घेते खास भाऊंच्या वाढदिवसा दिवशी.
धन्यवाद. हा, बोला माऊली.
कुणाल धमाळ.
सुषमा कुणाल धमाळ. पुढे.
पंढरपूरच्या महाद्वारी हळदी कुंकवाच्या राशी, कुणालरावांचं नाव घेते Home Minister.
धन्यवाद. बोला माऊली.
सौ अश्विनी अजित फंड.
सौ अश्विनी अजित फंड. पुढे.
स्वराज्यासाठी मावळ्यांनी वाहिले होते रक्त, स्वराज्यासाठी मावळ्यांनी वाहिले होते रक्त, अजितरावांचे नाव घेते मी, छत्रपती शिवाजी महाराजांची भक्त.
क्या बात है, जय श्रीराम. वहिनी तुम्ही के हा.
अश्विनी निर्भय माने.
अश्विनी निर्भय माने.
असंख्य तारे नभात पाहते पाखून,
काहीच नाही वरती. हा.
निर्भय रावांचं नाव घेते.
सर्वांचा मान राखून. हा. काय म्हणता सांगा की ना, दोन चार शिव्या द्या मला. या पुढे या. हा.
नताशा आशुतोष साळुंखे.
नताशा आशुतोष साळुंखे. पुढे. आता शिव्या द्या की मग, नाव घेऊन सगळे नाव सांगितलं. हा.
पैठणी घालण्याची हौस मला फार.
जावा दुकानात घेऊन या, दुकानात भरपूर आहे ती. हा, पुढे. हाऊस मला फार.
मयूररावांचे नाव घेते.
आज आहे सोमवार. बघा वहिनी, तुम्ही एक या. चला तुम्ही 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 हा उभं राहा तिथे. ये वहिनी पुढे. हा.
मृणाली सागर भोसले.
मृणाली सागर भोसले. पुढे.
चांदीची जोडवी लग्नाची खून, सागररावांचं नाव घेते, भोसल्यांची मी सून.
धन्यवाद. या टेन्शन मध्ये आले का? बोला.
मी सौरुशाली विक्रांत कदम.
हा, पुढे.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई.
सांगा बरं, तुम्ही कोणाची आई?
आद्याची आई. विक्रमरावांचे नाव घेते, आद्याची आई.
हा, धन्यवाद. बोला माऊली.
वनिता करण बामणे.
बामणे, बर, असू द्या. हा, पुढे.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, करणरावांचं नाव घेते पत्नी या नाते.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. आरती सागर धायगुडे.
बर, पुढे.
अलीकडे नदी, पलीकडे नदी.
मग जायचं कुठनं नेमकं? दोन्हीकडनं ती म्हणल्यावर काय तू वरनं जायचं का हवेत ना? हा, पुढे.
मध्ये कासारणीचं घर, सासरे म्हणतात बांगड्या भर, सासू म्हणते बासकर, सागरराव म्हणतात माझ्या जीवावर ऐश कर.
क्या बात. काय करतात सागरराव?
बिझनेस आहे.
बर बर बर, पैसे असल्यावर काय त्याला. हा, बोला वहिनी.
मयुरी निखिल भास्कर.
हा का, सागरराव म्हणले भास्कर, ह्यांचं आडनाव निघालं भास्कर.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, ताऱ्याचे नाव घेते, लक्ष द्या सारे.
झालं. नमस्कार.
चंद्रावती मनोज यादव.
अरे नमस्कार रह गए ना वो.
नमस्कार.
हा, पुढे.
इसके पुढे नहीं आ रहा है.
ते पुढे नाही, मग मागे येतो. ते उखाणा, उखाणा. ए, हिंदीत उखाण्याला काय म्हणते ते वहिनी?
नाही माहिती.
उखाण्याला काय म्हणते हिंदीत? नाम लेना. हा, नाम लेना म्हणा.
चंद्रावती मनोज यादव.
अरे वैसा नहीं, इन्होंने कैसा बोला, इकडे नदी तिकडे नदी मधनं रस्ता है और बीच में नवरे का नाव डाल, कैसा काय म्हणते नदीला नदी पुन्हा काय आधी मध्ये. हा, ऐसा नवरे का नाव बीच में डाल के माग पुढं बोल के. हे त्याच्या आईला इंग्रजी हिंदीत उखाण्याला काय म्हणते ते? वहिनी, तुम्ही जरा हुशार दिसता, उखाण्याला काय म्हणते ते?
नाम लेना बोलते.
अरे नाम लेना बोलते.
नहीं आएगा इनको बोलने दो, तुम बोल दो बाद में.
अरे वो कैसे बोलेंगे? तुम्हारे तुम्हारे पति का नाम तुमको लेना होता है, उनको कैसा, उनका उनका अलग रहेगा. खेळा आपण दोघं पबजी. हा.
मैं उनके हस्बैंड का नाम नहीं ना पता मुझे.
हाँ, अरे बोलना मैं सिखाता हूँ, इधर आओ, इधर आओ, आगे आओ. अरे मैं आगे आगे बोलता, पीछे पीछे बोलो. वाटाण्याची केली भाजी.
वटाण्याची केली.
मटणाची नाही, बटाण्याची भाजी आहे. तुम्ही मटणाच्या मागे चालले. आज सोमवार आहे, खात नसते सोमवारचे. इकडे पुढे या. अरे इकडे बघा ना. अरे मैं बोलता हूँ, मेरे मागे मागे बोलो, मैं आगे आगे बोलता हूँ. हाँ हाँ, मेरे पीछे बोलो. बघा बरं, भास्कर वहिनी किती हुशार आहे त्या. हा, वाटाण्याची केली भाजी.
वटाण्याची केली भाजी.
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
खोबरे घात.
त्यात खोबरं घातलं. होय, पुढे पुढे या, मागे आउट झाले तुम्ही. पुढे आगे आओ, आगे. हा, मागे मत जाओ. हा, वाटाण्याची केली भाजी.
वटाण्याची केली भाजी.
त्यात खोबरं घातले खिसून खिसून.
खोबरा घातले खिसून खिसून.
आमचे हे गेले रुसून.
आमचे हे गेले.
अरे हे का नाम ले ना, हे का नाम मेरे क्या मालूम है? तुम्हारे तुम्हारे हे का नाम तुम तुम्हारे लेने का.
आपके पति का नाम क्या बोल रहे हो आप? कुछ आता ही नहीं मराठी, मेरे को नहीं आ रहा है.
हस्बंड का नाम ले लो.
मनोज.
हा, मनोजराव गेले रुसून.
मनोजराव गेले रुसून.
कुत्र्याने घेतला चाटून पुसून. अरे, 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 असं करीत ना माहिती. अरे ना आवाज, अरे माहीतच फेकली त्यांनी. अरे बाहेर तो क्या गळा जाऊ द्या. हा.
डॉक्टर अस्मिता प्रफुल्ल जाधव.
डॉक्टर अस्मिता प्रफुल्ल जाधव. पुढे.
डासांमुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया.
डासामुळे डेंग्यू मलेरिया होतो आणि माशामुळे?
गाल पसरते.
बरं बरं, खायचे मासे म्हटले मी, ते नाही. हा हा, डॉक्टर आहेत, डॉक्टरचा उखाणा डॉक्टर सारखाच पाहिजे. हा.
डासांमुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया, प्रफुल्लरावांना बघून झाला मला लवेरिया.
बया, लव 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 रे या हो. हा.
कॉमेडी घ्यायला सांगितलं होतं तुम्ही.
मग घेतला का?
मग 2000.
आणि ही कॉमेडी आहे का? का भाभीने केली कॉमेडी सगळी? हा, अभी तुम तुम्हारे पती का नाम लिओ. हा, ही आई बाईची मिठी हिंदी सांगायची, पती का नाम लिओ, पती का नाम लिओ. अरे तिला उखाणा समजणार, पती का नाम लिओ. काय कोणी रे काय?
प्रियंका विक्रांत जाधव.
हा, उखाणा.
गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, विक्रांतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हा.
सौ प्राची मिलिंद बागडे.
बागडे. हा, पुढे.
मंगळसूत्राचे मणी, सासर आणि माहेरची खून, मिलिंदरावांचं नाव घेते, बागडे पाटलांची सून.
धन्यवाद. बोला माऊली.
वृषाली तुषार मेहत्रे.
वृषाली तुषार मेहत्रे. पुढे.
हंड्यावर हंडे सात, त्यावर होती परात, परातीत होता सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर वरणावर तुपाची धार,
तूप, धार. हा.
तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा,
चंद्रभागेला पडला वेढा.
जोड्यात हलगडी, हलगडीत बैलगाडी, बैलगाडीत होता पिंजरा, पिंजऱ्यात होता रघु, रघुच्या तोंडात
पेरू, मिरची,
रघुच्या तोंडात उंबर, तुषाररावांचं नाव घेतलं ना मग काढा रुपये 100.
बया, या तर वहिनी उधारी वसुलीला आले. इकड्या थोडं पुढे या. 1 किलो खावा, 1 किलो रवा, बायकोचं नाव घेतो, 2000 रुपये ठेवा. आता काय करा, तुमचे 100 काढून 1900 मला द्या. त्याला काय उधारी कशाला उगाच. या, बरे आहेत ना?
मोनाली मयूर फरांदे.
व्हॉट्सअपला सांगतो का? आवाजच आला नाही.
मोनाली मयूर फरांदे.
मोनाली मयूर फरांदे. पुढे.
सॅटर्डे संडे सुट्टीचा विकेंड, मयूररावांच्या माझ्या प्रेमाला नाही एंड.
बरं, असू दे.
प्रज्ञा अक्षय फरांदे.
प्रज्ञा अक्षय फरांदे. पुढे.
दारापुढे काढते सुंदर रांगोळी फुलांची, दारापुढे काढते सुंदर रांगोळी फुलांची, अक्षयरावांचं नाव घेते सून मी फरांदेची.
धन्यवाद. बोला माऊली.
मेघा ईश्वर गायकवाड.
हा हा.
हा. मेघाने मेघाने बोला वहिनी.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, ईश्वररावांचे नाव घ्यायला सौभाग्य माझे.
धन्यवाद. या माऊली, गोंधळ लावून आला तुम्ही. हा.
श्यामल सचिन तिकोने.
सामल सचिन तिकवणे. बर, पुढे.
प्रेमाच्या बाजारात किती पण फिरा, शोधून सापडणार नाही माझ्या सचिन सारखा हिरा.
बर बर बर. एखादा फोटो आहे का त्यांचा? अहो, गावगाव फिरतो, बघतो कसे दिसतात भाऊ माझे. हा.
वंदना विशाल घागरे.
घागरे. बर, पुढे.
केळ देते सोलून, पेरू देते चिरून.
आज उपवास आहे का?
विशालरावांचे कुंकू लावते टोलून.
बोला माऊली. हा.
मंजुषा गोकुळ कावरे.
खरंच वहिनी बरे आहेत का? हो ना. हा.
नीरा नगरीमध्ये रंगला पैठणीचा खेळ.
नदीमध्ये नाही, कडेला असेल.
नीरा नगरीमध्ये.
नगरीमध्ये. हा हा हा.
नीरा नगरीमध्ये रंगला पैठणीचा खेळ. गोकुळरावांचं नाव घेते, बराच वेळ झाला, लागेना माईक आणि सिस्टीमचा मेळ.
हा, अरे धावा काय खरं नाही. वन्स मोर, वन्स मोर. हा.
नीरा नगरीमध्ये रंगला पैठणीचा खेळ. गोकुळरावांचं नाव घेते, बराच वेळ झाला, लागेना माईक आणि सिस्टीमचा मेळ.
क्या बात है. चांगलं आहे रे देवा. बोला, तुम्ही काय शीघ्र कवी आहेत का? नाही ना?
ऐश्वर्या ओंकार कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, ओंकारावांचं नाव घेते.
साज आहे. हा हा.
प्रियंका सनी घोलप.
तुम्हाला आवाज येतोय का इकडे मी काय बोलतोय? तर हसत नाही म्हणून म्हटलो. हा.
सद्गुरु चरणी लावते तुळशीचे पान, सद्गुरु चरणी लावते तुळशीचे पान, सनीरावांचं नाव घेते, राखते सर्वांचा मान.
अक्षरा सचिन कुलकर्णी.
हो का? पुढे.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, सचिन रावांचं नाव घेते, तेज माझ्या कुंकवावर.
दीपाली नवनाथ दरेकर.
दीपाली नवनाथ दरेकर.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, नवनाथरावांचं नाव घेते.
3, 2.